नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, या ठिकाणी सुरुवातीच्या काळापासून शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालनासारखे व्यवसाय मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव करताना दिसत आहेत. पशुपालन हे अधिक किफायतशीर झालं पाहिजे याकरता शास्त्रीय पद्धतीची माहिती आपल्या शेतकरी बांधवांना असणे गरजेचे आहे. यामध्येच महत्त्वाचा विषय ठरतो पशुपालनामध्ये जनावरांची खरेदी आणि विक्री कशा प्रकारे करायची. अर्थातच जनावरांची खरेदी विक्री करत असताना त्यांची काळजी ही कशा प्रकारे घेतली पाहिजे हा विषय या ठिकाणी आज आपण चर्चेला घेतलेला आहे. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर अर्जुन कोडापे सरांना. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर अर्जुन कोडापे हे उपसंचालक संशोधन या पदावर पशुपैदास प्रक्षेत्र नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय नागपूर या ठिकाणी कार्यरत आहेत. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला असं विचारायचं आहे की शेती आणि मानव यांचा जवळचा संबंध आहे. मनुष्य हा पूर्णपणे शेतीवरती उपजीविकेसाठी निर्भर आहे. तर मानवीय जीवनामध्ये पशुपालन जे आहे तर पशुपालनाचा माणसांशी त्याचबरोबर शेतीशी कशा प्रकारे संबंध येतो आणि कशा प्रकारे त्याची महत्त्वाची भूमिका आहे याबद्दल आमच्या पशुपालकांना काय सांगाल सर?
येस, नक्कीच सर. आपल्याला माहीत आहे, आपण प्राचीन काळापासून जनावरांचं संगोपन करतो. पूर्वी जनावरांना काही फारसं तेवढं महत्त्व नव्हतं, परंतु हल्ली हल्ली प्रचंड महत्त्व आलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला वा वाटतं की आपण आपली प्रकृती चांगली राहावी यासाठी चांगले चांगले पौष्टिक पदार्थ खावे. तर सर्वात प्रथम म्हणजे दूध. दूध हे संपूर्ण अन्न समजलं जातं. लहानापासून ते म्हा म्हातार म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत दूध हे एक पौष्टिक अन्न आहे. तर ते एक आपल्या गाई किंवा म्हशीपासून मिळतं. त्याचप्रमाणे मांस, ज्याला आपण मटण म्हणतो, ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा फार प्रम फार प्रमाणात चांगले पौष्टिक पद पदा पौष्टिक तत्व असतात.
त्यामुळे ते सुद्धा एक जनावराचाच भाग आहे. जनावरापासून जसे की शेळ्या शेळींपासून आलेलं जे मांस आपण आपल्या वापरात आणतो. त्याचप्रमाणे दररोजच्या जीवनामध्ये आपण जे फळभाजी आहे, पालेभाज्या, फळं आहेत इत्यादी शेतीमध्ये वाढवतो. तर शेतीमध्ये वाढवण्यासाठी शेतीला पूरक असं अन्न लागतं, म्हणजे खत आहे, कीटकनाशके, हे फुट फर्टिलायझर्स आहे. तर हे सगळं खत म्हटलं, प्रामुख्याने खत हे महत्त्वाचं आहे. तर खत हे सुद्धा आपल्याला जनावरापासून मिळतं. त्याचप्रमाणे आजकाल तंत्रज्ञान एवढं विकसित झालं आहे की जनावरांचा वापर कमी व्हायला लागला शेतीमध्ये. जसं की नांगरणी आहे, जमिनीची मशागत आहे. पूर्वी आपण पूर्णपणे आपण बैलांवर अवलंबून होतो, पण आजकाल ते तंत्रज्ञान विकसित झाल्यामुळे सगळ्याकडे ट्रॅक्टर वापरतो, तर त्यामुळे त्यांचंसुद्धा कमी महत्त्व झालं. परंतु आजही ग्रामीण भागामध्ये ज्यांची ऐपत नाही आहे की ट्रॅक्टर वापरण्याची, तर ते आज आज पण लोकं बैल वापरतात शेतीच्या कामासाठी. तर ते शेतीमध्ये सुद्धा त्यांचं एक फार महत्त्वाचं योगदान आहे. त्याचप्रमाणे काही ज्याला जसं ओढ ओढ ओढकामाची का काम आहे, ट्रान्सपोर्टेशनसाठी सुद्धा.
हो,
तर अशा प्रकारे आपल्या दररोजच्या जीवनामध्ये जनावरांचं फार महत्त्वाचं योगदान आहे.
नक्की नक्कीच. सर, आपण या ठिकाणी सांगितलं की शेतीचा आणि जनावरांचा अगदी जवळचा संबंध आहे आणि जनावरांचा या ठिकाणी ज्यावेळेस आपण उल्लेख करतो तर पशुपालन व्यवसायामध्ये विविध प्रकारची जनावरे आहेत. जसं शेळी पालनाचा आपण उल्लेख करू शकतो किंवा दुग्ध व्यवसायाचा उल्लेख करू शकतो. तर अशा कोणकोणत्या प्रकारची जनावरे आहेत ज्याच्या ज्याच्यावरती आपले शेतकरी बांधव व्यवसाय करण्यासाठी निर्भर आहेत, काय सांगता येईल सर?
सर, आता आपला उद्देश जनावरं ठेवण्याचा उद्देश लक्षात घेऊनच आपण त्या विषयावर असं बोलू शकतो की गायी आहेत किंवा आपल्याला दूध पाहिजे आहे, तर दूध आपल्याला गाई किंवा म्हशीपासूनच मिळतं. शेळीपासूनसुद्धा मिळतं. शेळीचं दूध फार पौष्टिक असतं, जसं की लहान मुलांसाठी फार उपयोग, फार आणि त्याचेसुद्धा मेडिसिन मेडिसिनल प्रॉपर्टीसुद्धा त्याच्यामध्ये असतं. तर जसा व्यवसायाच्या दृष्टीने विचार केल्यास गाई, म्हशी आणि शेळीचं कमी प्रमाणात वापरतात, परंतु आपण रोजच्या आहारामध्ये गाईचं आणि म्हशीचं दूध प्रामुख्याने वापरतो. त्याचप्रमाणे जसं की हे आहे शेळी मेंढी आहे, शेळी मेंढी, तर शेळ्या मेंढ्या प्रामुख्याने म्हटलं तर मांस उत्पादनासाठी त्याचं उद्दिष्ट म्हणजे ठेवण्याचं म्हटलं तर मांस उत्पादन आणि शेळीचं काही प्रमाणात लोकरसुद्धा उपलब्ध असते.
शेळीपालन, मांस उत्पादन, जसं मेंढीपालन असेल तर
जसं की मेंढी पा मेंढीपालन केलं तर आपल्याला मऊ त मऊ प्र प्रकारची लोकल मिळ लोकर मिळते, ज्यापासून लोकर लोकरीचे कपडे तयार करण्यात येतात. त्याचप्रमाणे जसं की उंट आहे, घोडा आहे, हत्ती आहे, अशा प्रकारची जनावरंसुद्धा इतर कामासाठी म्हणजे जसं ट्रान्सपोर्टेशन, ओढ वाहतुकीचे कामं, जसं की आता उत्तर भारतामध्ये काही उत्तर भारतातले काही राज्य घेतले की राजस्थान आहे, गुजरात आहे, तर ह्या विभागा या भागामध्ये उंट उंट उंटाला प्रामुख्याने दळणवळणाचे किंवा वाहतुकीचे साधन म्हणून वापरण्यात येतात.
अशा प्रकारची जनावर, हां, वाहतूक ज्याला आपण म्हणू, राज्य आहे आहे अच्छा, वाहतूक,
त्याचप्रमाणे घोडेसुद्धा हो घोडेसुद्धा या कामासाठी वापरतात.
अच्छा,
जसं की हिमालयीन भाग आहे, हिमाचल प्रदेश आहे, तिकडे दळणवळणाचे साधने, कारण उंच सकल सकल भाग नसल्यामुळे, उंचवटे आणि शिखर असल्यामुळे, पर्वतमय भाग असल्यामुळे तर तिथे दळणवळणाच्या साधनासाठी ह्या यांचा प्रामुख्याने, जसं की गाढव आहे, घोडे आहे, यांचा प्रामुख्याने वापर.
बरोबर,
त्याचप्रमाणे हत्तीसुद्धा आहे. हत्ती आता दक्षिण भारतामध्ये प्रामुख्याने केरळ आणि कर्नाटक या राज्याचा उल्लेख केला तर तेथील त्या तेथील लोकं जे आहेत पशुपालक बंधू या या जनावरांचा त्या वाहतुकीसाठी किंवा प्रामुख्याने ओढ ओढकामं असतात त्यासाठी वाप उपयोग उपयोगात आणतात.
उपयोग उपयोग करतात. सर Sir या ठिकाणी आपण विविध प्रकारच्या जनावरांचा उल्लेख केला आणि सोबतच आपण असं सांगितलं की त्यांची वेगवेगळी उद्दिष्टे आहेत, म्हणजे जनावर वापरण्याच्या हेतूने.
Yes sir.
तर आता पशुपालनामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा सहभाग आहे. तर शेतकरी बांधवांना जर पशुपालनाचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना निश्चितच जनावरे हे विकत घ्यावी लागेल आणि जनावरे विकत घेत असताना जर त्या त्याबाबतची त्याला परिपूर्ण माहिती असेल तर त्याला ती माहिती वापरता येईल आणि जनावराची खरेदी विक्री करताना त्याला सोयीचं होईल.
लाग बरोबर बरोबर
तर असं आपल्याला या ठिकाणी काय सांगता येईल की शेतकऱ्यांनी जनावरे खरेदी करत असताना कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे किंवा कोणत्या बाबींवरती त्यांनी अधिक भर द्यायला हवा, काय सांगाल सर?
बरोबर. सर्वप्रथम शेत पशुपालक बंधूंनो, आपण हा व्यवसाय निवडतो आहे किंवा आपले जे उद्दिष्ट आहे, दूध उत्पादन, मांस उत्पादन आहे किंवा लोकर उत्पादन म्हणा, तर यासाठी किंवा आपल्या शेतीसाठी बैल तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर परिपूर्ण तुम्हाला त्या जनावर जनावरांविषयी पूर्णपणे माहिती असायला पाहिजे.
हो,
जसं की दूध दूध देणारे जनावरं आहेत, तर दूध देणाऱ्या जनावरांचे कुठले कुठले गुणधर्म असतात ते आपल्याला, जसं की दुधाळ जनावरांच्या जाती आहे प्रामुख्याने, जसं की गाय आहे, तर आपल्या भारतीय वंशाच्या जातीमध्ये साहिवाल आहे, थारपारकर आहे, आपली कानकरेज आहेत.
म्हणजे जसं गाई आणि म्हशींमध्ये. हो,
तर प्रामुख्याने जे ज्या गाई भरपूर प्रमाणात साहिवाल आहे तर ह्या दूध देतात. तर तसेच परकीय वंशाच्या सुद्धा जाती आहे, जर्सी आहे, एच एफ आहे, तर ह्या गाईसुद्धा, तर यांचे गुणधर्म काय असते हे तुम्हाला माहिती पाहिजे, नाही तर तुमची फसवणूक होऊ शकते. तर त्यांचे त्यांचे गुणधर्म, त्याचा गाईचा रंग कसा असतो, कुठल्या प्रकारचे त्याचे, तिचा त्याची कास कशी, कासेची रचना कशी, दुरून बघितल्यावर जनावर कसं दिसते, तर ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान असेल. जसं की शेळीबद्दल झालं, मांस उत्पादनासाठी शेळी घ्यायची आहे तर आपल्याला प्रामुख्याने आपल्या आपल्या महाराष्ट्रातील जाती म्हटलं तर त्यात तेवढ्या म्हणजे त्यांचं वजन वगैरे नसतं, तर आपल्याला बोयर जातीचा बोयर जातीची शेळी एक प्रामुख्याने मांसासाठी त्यांचं वजन फार चांगलं असतं.
निश्चित. अच्छा,
तर त्या सांगण्याचं तात्पर्य हेच की त्यांचं त्यांचे गुणधर्म तुम्हाला माहिती पाहिजे की बा कशी असते, तर ते म्हणजे फसवणूक होऊ नये यासाठी.
होऊ नये.
तर त्याचप्रमाणे इतरही माहिती जनाव जनावर तिचं की बा त्यांचं वजन किती असते, तिला किती पिलं होतात, ते त्या पिलांची संख्या किती किंवा ती किती काळ दूध देते, पिलाला ती सांभाळू शकेल की नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण एकंदरीत पूर्णपणे माहिती करूनच हां माहिती करूनच जनावरं विकत घ्यावी, घेतली पाहिजे.
शेतकरी बांधवांना माहिती असणे आवश्यक, विक घेतली पाहिजे. म्हणजे सर, आपण या ठिकाणी सांगितलं की उद्दिष्ट म्हणजे कुठल्या उद्देशाने ती जनावराची खरेदी करत आहेत हे महत्त्वाचं आहे.
हां,
तसं आपण उल्लेख केला की शेळीपालन, शेळीपालनामध्ये मांस उत्पादन हे उद्दिष्ट आहेच आणि गोपालनामध्ये दुधाचं उत्पादन.
बरोबर बरोबर बरोबर
तर एकंदरीत पशुपालनामध्ये जनावरं जर शेतकरी बांधवांना विकत घ्यायची असतील तर सर्वसाधारणपणे त्याला कोणत्या प्रकारची माहिती सखोल असली पाहिजे जेणेकरून त्याला त्या जनावराची खरेदी किंवा विक्री करताना अधिक सुलभ होईल, काय सांगाल सर?
बरोबर. आता सर्वप्रथम आपली कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणजे जनावर एक तर जातिवंत असावं, दुसरं म्हणजे त्याची पैदाशीची म्हणजे काय पैदास चांगली असावी.
अच्छा,
पैदास म्हणजे ते एकंदरीत म्हणजे दूध उत्पादन, तर त्यांचं पूर्ण इतिहास म्हणजे मागील म्हणजे त्यांचे जे संतती नियमन म्हणतो, त्यांचे वंशावळ म्हणतो, हो वंशावळ म्हणजे त्याचे आजोबा, पणजोबा, आई, वडील म्हणजे याच्या जनावरांच्या दृष्टीनं बोलतो आहे की त्यांचे मदर फादर, हां, त्याच्या त्यांचं म्हणजे उत्पादन व्यवस्थित म्हणजे चांगलं असावं.
चांगली असावी. हां. हं. हां. जे वंशावळ त्याला आपण मग. हां. हां. हो. हो. हं.
व्यवस्थित म्हणण्यापेक्षा चांगलं म्हटलं तरच आपण, कारण आपण जनावर घेताना एकदम आपल्याला चांगल्या दर्जाचे ॲनिमल म्हणजे चांगलं त्यांचं उत्पादन, तर यासाठी त्यांची त्यांचा इतिहास बघावा, त्यांची उत्पादन क्षमता बघावी, बघ अशाच खात्रीपूर्वक जनावरं.
अच्छा.
दुसरं म्हणजे काय की आपल्याला सर्वसाधारणप्रमाणे पणे जनावरं ओळखता यावी की आजारी जनावर आहे की ते आजारी आहे की निरोगी आहे.
हं.
नाहीतर उगीच आपली फसवणूक होऊ शकते की आपण आज जनावर घेतलं पण ते घरी गेल्यानंतर माहीत पडलं की आजारी आहे, तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. दूध देणारे असावे हा तर आहेच, परंतु आजारी न आजारी नसावे, त्याचं शरीराचं वजन आहे, त्याचं आकारमान आहे.
हं.
आता दुधासाठी गाय घेतो म्हटलं आपण तर तिची कास बघावी, कासेचा आकार बघावा, कासेचे कासेवर असणारे जे सड आहे, शेळीला चार, गाईला चार, शेळीला दोन सड असतात.
अच्छा. हं.
सडाची ती रचना समांतरपणे असे चारही बाजूनं ब बसले काय घट्टपणे बसलेले असावेत.
रचना ते.
आता कासेची मागूल मागील बाजू, पुढील बाजू व्यवस्थितपणे बघ. त्याचप्रमाणे कासेवर शीर असते, दुग्ध शिरा म्हणतो तिला, दूध ती जास्त जनावरं दूध देणाऱ्या जनावरांमध्ये एकदम स्पष्टपणे दिसते,
अच्छा. हां. म्हणजे जेव्हा शेतकरी बांधवांना जनावरं विकत घ्यायची असतील तर त्या जनावराच्या ची शारीरिक रचना ही कशा प्रकारे असावी याबद्दलचे संपूर्ण ज्ञान शेतकरी बांधवांना असणं गरजेचं आहे.
असायला पाहिजे. हां.
मंडळी, या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे की जनावरांची खरेदी विक्री करताना त्यांची कशा प्रकारे काळजी घेता येईल. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका. तत्पूर्वी घेऊया एक छोटी विश्रा छोटीशी विश्रांती. बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे जनावरांची खरेदी विक्री करताना कशा प्रकारे काळजी घ्यायची. सर, आपण या ठिकाणी सांगत होतात की शेतकरी जेव्हा बाजारात जाईल तेव्हा त्याला खरेदी करताना किंवा जनावरांची विक्री करताना एक सर्वसाधारण माहिती असली पाहिजे. आपण या ठिकाणी उल्लेख केला की पशुपालकांना जनावरांच्या शरीर रचनेविषयी एक माहिती असली पाहिजे. या व्यतिरिक्त अजून काय माहिती त्याच्याकडे असली पाहिजे जेणेकरून त्याला जनावरांची खरेदी विक्री करणे अधिक सोयीचं होईल? काय सांगाल सर?
शरीररचनेमध्ये अजून पण काही भाग बघायला पाहिजे की जनावरांची परिपूर्ण वाढ झालेली काय. जनावर विशेषतःमध्ये कधी पण पशुपालक समजा दुग्ध व्यवसायासाठी जनावर निवडत असेल तर कमीत कमी जनावर एकदा जनलेलं एकदा जनलेलं घ्यावं.
अच्छा अच्छा
म्हणजे त्याचं काय आहे की त्याच्या पुढे त्याची फसवणूक होणार नाही, तिच्या पुढे वासरू राहणार, वासरासहितच घ्यावं.
हं.
म्हणजे एकदा जनलेलं, त्याच्यासमोर शेळी असेल तर एक करडू असणार, तिला दोन करडे असणार. तसं तर होत नाही, एकदा पहिल्यांदा एकच करडू देते तर करडू असणार. परंतु जे ज घेता विकत घेताना जनावर कधी पण एकदा जनलेलं घ्यावं.
अच्छा, एक तरी वेत तिचं झालेलं असलं पाहिजे.
म्हणजे काय असतं झालेलं असावे, कारण की आपल्याला जनावरांशी जनावरांबद्दल आपल्याला पूर्वी झालेल्या अडचणी आपल्याला माहिती पडतात. कारण की कसं की मागच्या वेळेची प्रसूती झाली, कष्टप्रसव होतं की काय, की नॉर्मल डिलिव्हरी झाली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला. त्याचप्रमाणे दूध किती दिलं, दुधामध्ये किती फॅट होतं, वासराचं वजन किती होतं, तर एकदा तरी जनलेले घ्यावं.
हं, हं.
म्हणजे त्यामुळे त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रतीचं जनावर मिळू शकते.
अच्छा.
त्याचप्रमाणे बाजारामध्ये गेल्यावर फसवणुकीचे
हो, म्हणजे आता स अच्छा हां सर, आपण बोललात की सर्वसाधारण माहिती हे असणे अपेक्षित आहे.
फसवणूक होऊ शकते, फसवणूक. हां,
त्याचबरोबर आता प्रत्यक्षात जेव्हा शेतकरी बांधव बाजारात जातील तेव्हा त्यांनी अशी काय विशेष काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून त्याची फसगत होणार नाही जनावरांची खरेदी करत असताना किंवा विक्री करत असताना, याबद्दल काय सांगता येईल सर?
बरोबर सर. प्रत्येकालाच पैसा हवा असतो.
हो.
तर हल्ली आपण बघतो मार्केटमध्ये काय, बाजारामध्ये आपण डायरेक्ट शेतकऱ्याला किंवा पशुपालकाला संपर्क करू शकत नाही, ते दलाल पद्धती असते.
हां. हं.
तर त्यामध्ये आपण फसवलं जाऊ नये याची काळजी घेणं सगळ्यात.
बरं.
तर यासाठी आपल्याला जनावरांची पुरेपूर माहिती असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपली फसवणूक होणार नाही.
हं.
यासाठी आपण जर ते गाय जनलेली असेल, विकणारा व्यक्ती जरी सांगत असेल की दहा लिटर दूध देते, परंतु ते आपण प्रत्यक्ष धार काढून बघावी बघावी.
हं. अच्छा. हां.
अजून काही त्या परत काही डिफिकल्टी जसं असं जसं असते की एखादी सड बंद असते, चार सडामधून एखादी सड बंद असते तर दूध उत्पादन कमी होऊ शकते.
हं.
तर ते आपण ते तेव्हा निश्चित करावं, तेव्हा दूध काढावं, किती दूध देते, तर हे आपण तेव्हा निश्चित करा. त्याचप्रमाणे काही वेळेस असं होते की काही लोकं जनावरं चोरून चोरून आणतात आणि तिचं ग जनावराचं जे दि लूक असते, लूक म्हणजे काय, तिचं म जनावराचं दिसण्याचं जे असते ते बदलवतात.
अच्छा. हां. अच्छा.
बदलवतात म्हणजे काय की शिंगा कधी कधी शिंगाला ते कट करतात, शिंगाला वेगळ्या कलरचं पॉलिश लावतात आणि जनावरांच्या
अच्छा. हो.
शरीरावर पावडर किंवा तेल असं चकचकीत दिसण्यासाठी वेगळे वेगळे म्हणजे हे टाकून ते हे करतात, जेणेकरून जनावर एकदम दिसलं पाहिजे, त्याचा लुक बदलवून टाकतात.
अच्छा. बरं. हां.
तर अशापासून आपण बचत, आपण प्रत्यक्ष जनावराला स्पर्श करून बघावा, त्याच्या शरीराला काही लावलं आहे की या गोष्टी, त्यामुळे जना आपली फसवणूक होणे टाळते.
हं. अच्छा.
याशिवाय आपल्याला पुरेपूर ज्ञान असावं की ज जनावरांचे डोळे, शिंग, नाक, कान, श्वासोश्वास व्यवस्थित चालतो किंवा नाही, हं श्वासोश्वासाचे ते दर, तसं त्याचं ते पोटाचे हालचाल, म्हणजे पोट भरलेलं घ्यायला की त्याच्या त्याच्या कोटीपोटामध्ये व्यवस्थित भरलेला चारा, पोट फुगलेलं दिसतं.
हं. अच्छा. बरोबर. हं.
तर ह्या गोष्टी सगळ्या आपण बघितल्या पाहिजे, तेव्हाच ते पशुपालकाची विकत घेणाऱ्याची फसवणूक होत नाही.
बघणं गरजे गरजेचं आहे. मंडळी, या ठिकाणी ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सर, आपण या ठिकाणी सांगत होतात की पशुपालकांना जनावरे खरेदी करत असताना सर्वसाधारण त्याचबरोबर विशेष माहितीसुद्धा असली पाहिजे. तर या ठिकाणी सर, माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा असेल की कोणकोणत्या पद्धतीने जनावरं ही खरेदी करता येऊ शकतात आमच्या शेतकरी बांधवांना, काय सांगाल सर?
यामध्ये पशु ज पशुसंवर्धन विभाग विभागाचे जसं की जिल्हा पशुसंवर्धन आहे, पंचायत समिती पशुसंवर्धन विभाग आहे, यांच्यामार्फत आपण जनावरांची विक्री करू खरेदी करू शकतो.
जनावरे खरेदी खरेदी विक्री हो.
दुसरं म्हणजे आहे की आठवडी बाजार असतात, त्यामध्ये सुद्धा जनावरं आणले जातात. त्याप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती यांचेसुद्धा आठवडी बाजार भरतात, त्यामधूनसुद्धा आपण जनावरं विकत घेऊ शकतो.
अच्छा
त्याचप्रमाणे इतर
सर, अशा अशा प्रकारच्या ज्या बाजारपेठा आहेत, तर बाजारपेठा आपल्या पशुपालकांना कुठे उपलब्ध होऊ शकतात, काय सांगू शकाल?
बाजारपेठा म्हटलं तर आतला आपल्या विदर्भाचा विचार केल्यास कळंबना आहे एक, आपल्या नागपूरमध्ये कळंबना आहे, तसंच कोंडी भोस हां
हो. हां, आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये.
भंडारा जिल्ह्यामध्ये आहे, कोंडाकोसरा, सॉरी हां कोंडाकोसरा एक, तिथे जनावरांचं आता आपलं कळमना म्हटलं तर काही वर काही एक दोन वर्षापूर्वीचे ते परदेशामध्ये सुद्धा जनावरांची इथून हे विक्री करण्यात आली, म्हणजे आयात कर निर्यात करण्यात आली हां शेळ्यांची प्रामुख्याने.
अच्छा. हां, कोंडा कोसरा विक्री. अच्छा अच्छा अच्छा
तर यासाठी एक एक प्रसिद्ध बाजारपेठ. त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये उदगीरलासुद्धा आहे.
अच्छा.
तर प्रत्येक ठिकाणी त्याशिवाय आपण जिल्ह्याच्या पशुसंवर्धन खात्याद्वारे जसे किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीने चालवलेल्या जे आहे आठवडी बाजार आहे त्याच्यासुद्धा त्या त्यातूनसुद्धा आपण जनावरं खरेदी करू शकतो.
बरोबर. जनावराची खरेदी विक्री करता येईल. बरोबर. सर, या विषयाशी संबंधित अगदी एक महत्त्वाचा प्रश्न मला या ठिकाणी विचारावासा वाटतो की शेतकरी बांधवांना जर जनावराची खरेदी किंवा विक्री करायची असेल तर निश्चित त्याला किंमत कशी ठरवता येईल जेणेकरून त्याची कुठल्याही प्रकारे फसवणूक होऊ नये त्या बाजारपेठेमध्ये, काय सांगता येईल सर?
नक्की सर. आता याच्यामध्ये गायीसाठी आणि म्हशींसाठी आणि शेळ्या मेंढ्यांसाठी वेगळी पद्धत आहे. तर आपण आपण सर्वप्रथम विचार करूया की गाईमध्ये आता गाय विकत घ्यायची आहे किंवा म्हैस विकत घ्यायची आहे तर त्याची किंमत कशी द्यायची की विकणारा व्यक्ती समजा म्हणत असेल त्याच्याप्रमाणे आपण देऊ शकत नाही. तर यासाठी आपल्याला जसं की उदाहरणार्थ आपण घेऊ की एक म्हैस आहे, ती दहा लिटर दूध देते, तर तिची किंमत आपल्याला जवळपास प्रति लिटरला दहा हजारप्रमाणे एक लाख रुपये किंमत असू शकते असू शकते.
हं. ती ती तिची असू शकते. बरं.
त्याचप्रमाणे गाईच्या बाबतीत बोलल्यास गाई एक गाय समजा दहाच लिटर दूध देते तर तिची प्रति लिटर सात हजारप्रमाणे सत्तर हजार एवढी किंमत असणे अपेक्षित आहे.
हं.
त्याचप्रमाणे शेळ्या किंवा मेंढ्या आहे तर याच्यामध्ये त्यांचं ड्रेसिंग टक्केवारी म्हणतो किंवा खाण्यायोग्य मांस मांस मिळू शकते.
मांस.
तर त्याचं काय पंचेचाळीस ते पन्नास टक्के एवढं आपण आपल्याला मिळू शकते एका शेळीपासून, पंचेचाळीस ते पन्नास टक्के. तर आपण गृहीत धरू की पन्नास टक्के आपण धरलं, पन्नास टक्के गृहीत धरू.
अच्छा.
हां, तर एका शेळीचं वजन समजा तीस किलो आहे, तीस किलो आहे तर ती तिथे झालं पन्नास टक्के म्हटलं तर पंधरा किलो खाण्यायोग्य मांस होणार.
अच्छा.
आणि आप आपला मटणाचा दर
म्हणजे बाजारामध्ये जे काही प्रचलित किंमत आहे म्हणजे मांसाची, शे शेळीच्या मांसाची, तर त्या शेळीच्या मांसाची किंमत प्रति किलो गुणिला त्या शेळीपासून मिळणारं जे खाण्यायोग्य जे मांस आहे तर त्याचा त्याची त्याची जर किंमत आपण तशी काढली तर या हिशोबाने आपल्याला त्या ठिकाणी त्या शेळीची किंमत ही ठरवता येते.
शेळीच्या मांसाने हो हो थ बरोबर, नक्कीच. तीस कि प ते पंधरा तीस किलो आलं होतं, तिचं तिचं खाण्यायोग्य म्हणजे पंधरा किलो, त्याला गुणीला सत सातशे रुपये.
बरं.
तर याप्रमाणे अशा प्रकारे आपण एक गणित किंवा सूत्र लक्षात घेऊन विक विकाव विकत घ्यावं, जेणेकरून आपल्याला जास्त पण पैसे द्यावं लागणार नाही किंवा आपलं कुठं नुकसान होणार नाही.
बरं सर, या विषयाशी अगदी एक शेवटचा प्रश्न मला या ठिकाणी असा विचारायचा आहे की शेतकरी बांधवांमध्ये जनावरांची खरेदी विक्री याविषयी अधिक जनजागृती करायची असल्यास आपल्याला काय उपाययोजना करता येतील, अगदी थोडक्यात काय सांगाल सर?
यासाठी पशुपालकांनी शिबिरे आहे, चर्चासत्रे आहे, प्रशिक्षणस आहे, हां, प्र श शेळीपालन, दुग्ध व्यवसाय असे प्रशिक्षण यामध्ये सहभागी होणं मत गरजेचं आहे.
यामध्ये सहभाग घेतला गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून त्यांना माहिती या ठिकाणी परिपूर्ण मिळू शकते. मंडळी, जनावरांची खरेदी विक्री दरम्यान त्यांची घेण्यात येणारी काळजी अतिशय महत्त्वाचा विषय. पशुपालनामध्ये याला एक विशेष महत्त्व आहे. जर आपल्या शेतकरी बांधवांना या विषयाची माहिती असेल तर त्याची कुठल्याही प्रकारे फसवणूक होणार नाही आणि किफायतशीर पशुपालनाचा व्यवसाय त्याला करता येईल, जेणेकरून त्यामधून त्याला एक शाश्वत उत्पन्न आणि रोजगाराची निर्मिती त्या ठिकाणी होताना दिसेल. मला वाटतं या ठिकाणी जी आपल्याला या ही माहिती मिळालेली आहे त्याचा निश्चितच आपल्याला आपल्या पशुपालन व्यवसायामध्ये पुरेपूर उपयोग होईल. सर, आपण आज या ठिकाणी आलात आणि जनावरांची खरेदी विक्री कशा प्रकारे करता येईल आणि काय काळजी घेतली पाहिजे या विषयावर सखोल अशी मारे माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिली, त्याकरता नागपूर दूरदर्शनच्या वतीने कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.